करवीरचे आमदार pnpatil यांची प्राणज्योत मालवली. वयाच्या 71व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. घरात पाय घसरून पडल्यामुळे pnpatil यांच्या मेंदूला दुखापत झाली होती आणि गेल्या 3 दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. मात्र या उपचारादरम्यान त्यांनी अखेरचा श्वास घेतला. पाय घसरून ते पडले आणि त्याच्यामुळे त्यांच्या डोक्याला दुखापत झाली होती आणि त्यामुळे त्यांना तातडीने रुग्णालयात नेलं गेलं. मात्र उपचारादरम्यान त्यांची प्राणज्योत मालवली. प्रतिनिधी शेखर पाटील सध्या आपल्याशी जोडले गेलेत. शेखर, संपूर्ण राजकीय वर्तुळातून या घटनेनंतर खरं तर हळहळ व्यक्त होतीये. कसं नेमकं व्यक्तिमत्व होतं पाटील यांचं आणि याबाबतचे आणखी काय तपशील?
रिद्धी, अतिशय दुःखद बातमी खरं तर आज सकाळी सकाळी ही आलेली आहे. खरं तर 3 ते 4 दिवसांपासून pnpatil यांच्यावरती माझ्या मागे असलेल्या याच ॲस्टर आधार हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते.
हं.
खरं तर घरामध्ये पाय घसरून पडल्यानंतर त्यांच्या मेंदूची शस्त्रक्रिया देखील करण्यात आली होती. ते गेले 2 ते 3 दिवस कुठल्याही पद्धतीनं प्रतिसाद जे आहे ते उपचाराला देत नव्हते.
हं.
त्यांची तब्येत जी आहे ती स्थिरच या ठिकाणी होती.
हं.
मात्र आज सकाळीच खरं तर एक दुःखद बातमी आली, त्यांचं पहाटेच निधन झाल्याचं माहिती जी आहे ती कळाली आहे. खरं तर आपण बघितलं तर महाराष्ट्रामध्ये जे आता राजकीय खिचडी सुरू आहे या सगळ्यामध्ये एक आदर्शवत नाव म्हणून नेहमीच pnpatil यांचं घेतलं जायचं. कारण गेल्या 40 वर्षांहून अधिक काळ जे आहे ते आमदार pnpatil जे ते काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ राहिलेले आहेत.
हं.
22 वर्षांहून अधिक काळ जे आहे ते kolhapurचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. सहकार क्षेत्रात त्यांची मोठी पकड देखील पाहायला मिळाली होती. जिल्हा बँकेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. गोकुळसारखा दूध संघ आहे जो गेल्या अनेक वर्ष त्यांनी त्याचं नेतृत्व देखील केलेले आहे. या सगळ्या कारकिर्दीमध्ये त्यांनी अनेक चांगली कामं देखील केल्याचं पाहायला मिळते. याच जानेवारीमध्ये त्यांना एक पुरस्कार देखील सहकार नेतृत्व म्हणून मिळाला होता. त्यामुळे नक्कीच एक मोठं काँग्रेसमधलं नाव जे आहे ते या ठिकाणी pnpatil यांच्या नावानं या ठिकाणी पाहायला मिळत होतं.
हं.
मात्र आज सकाळीच एक दुःखद बातमी आली आणि त्यांचं निधन या ठिकाणी झाले. मी या हॉस्पिटलचे काही दृश्य दाखवते. त्याच ठिकाणी खरं तर आमदार pnpatil यांचे रविवारपासून उपचार सुरू होते. मुंबईमधील तज्ज्ञ डॉक्टरांची एक टीम देखील या ठिकाणी त्यांच्या उपचारासाठी दाखल झाली होती आणि त्यांच्यावरती उपचार देखील या हॉस्पिटलमध्ये सुरू होते. मात्र त्यांची तब्येत जी आहे ती स्थिरच 3 दिवसांपासून होती.
हं.
त्यामुळे नक्कीच त्यांच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी रविवारपासूनच मोठ्या संख्येनं नागरिक जे आहेत ते त्यांचे कार्यकर्ते आहेत, नेते मंडळी आहेत, ते या ठिकाणी दाखल झाले होते.
हं.
अनेक जण त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर करतच होते, शिवाय त्यांना दीर्घायुष्य लाभू दे यासाठी वेगवेगळ्या गावांमध्ये आरत्या करण्यात आल्या, अभिषेक घालण्यात आले, प्रार्थना देखील करण्यात आली आणि तरी देखील खरं तर त्यांची प्रकृती जी आहे ती ठीक व्हावी यासाठी प्रार्थना करत होते.
जी.
मात्र सर्वांसाठीच ही दुःखद बातमी आता सध्या आहे. काही कार्यकर्ते आणि त्यांचे जवळचे नातेवाईक या ठिकाणी दाखल आहेत. काय सांगाल एकंदरीत ही दुःखद बातमी आज सकाळी आपल्यापर्यंत पोहोचली?
करवीरचा बाप माणूस हरपला.
कारण जर म्हणजे एखाद्या कार्यकर्त्यापासून फायदा काय किंवा तोटा काय असा न विचार न करता कार्यकर्त्याला कसं जगवावं हे साहेबांकडून आदर्श घेणं गरजेचं आहे आणि निष्ठा कशी असावी. कारण आम्ही बघितलं की मी तसं गेल्या 10 वर्षात साहेबांच्या संपर्कात आलेला एक कार्यकर्ता, परंतु प्रेम काय करावं किंवा कशा पद्धतीनं राजकारणात आपलं अस्तित्व टिकवावं आणि जगावं ह्याचा आदर्श नक्कीच. आणि आम्हाला जे आज दुःख झाले किंवा आमच्या करवीरचं जे नुकसान झाले हे कधीही भरून निघणार नाही.
नक्कीच खरं तरी कधी न भरून निघणार नुकसान आहे.
जी शेखर, तुम्हाला थोडंसं थांबवते कारण सध्या छत्रपती शाहू महाराज आपल्याशी जोडले गेलेले आहेत.
काय सांगाल, आपण देखील गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यासोबत असायचं, काय
महाराज, अत्यंत दुःखद बातमी म्हणावी लागेल pnpatil यांचं निधन म्हणजे. आपली श्रद्धांजली.
दुःख तर सगळ्यांना झालेलं आहे.
जी.
कोल्हापुरात आणखीन एक मोठा नेता, जो एकनिष्ठ नेता, जो काँग्रेससाठी कधी इकडं तिकडे न वळता जो चांगलं काम केलेलं आहे.
हं. हं.
आणखीन असंच गेला म्हणजे करवीरसाठी एक मोठं नुकसान झालेलं आहे.
हं.
आणखीन एकंदरीत त्यांचं कामकाज नेहमी मी पाहत आलो आहे 25 वर्षापासून, 25-30 वर्षापासून.
जी. हं.
सातत्याने एक वेगळी पद्धत होती त्यांची काम करायची आणि लोकांच्या साठी संपर्क ठेवायचा.
हं. हं.
आणखी जनतेमध्ये ते सातत्याने राहिले, आमदार असो किंवा नसो, ते जनतेमध्ये सातत्याने राहिले आणि त्यांचं कार्य सातत्याने चालू राहिलं.
जी. अगदी. महाराज, राजकीय वर्तुळाव्यतिरिक्त pnpatil यांचा कुठली आठवण किंवा एखादा गुण तुम्ही या निमित्तानं सांगू इच्छिता की जो कायम स्मरणात राहील सगळ्यांच्या?
ते एक चांगले मित्र होते.
हं.
आणखीन एकदा मैत्री झाली की कधी मागं पुढे कधी त्यांनी पाहिलं नाही आणि सातत्याने ती मैत्री टिकवायचा, म्हणजे आणखीन ती घट्ट व्हायचं असं व्हायचं.
जी. हं.
त्यांचा वाढदिवस 6 तारखेला व्हायचा, माझा 7 तारखेला जानेवारीमध्ये व्हायचा.
हं.
तर दोघांचं जवळजवळ अनेक वर्ष त्यांनी माझा वाढदिवस 6 तारखेलाच केलेला आहे.
हं. जी.
अशा तऱ्हेने आमची मैत्री होती दोघांची आणि घट्ट मैत्री होती.
अगदी. हं. जी. महाराज, धन्यवाद आपण या स्मृतींना उजाळा दिलात यासाठी.
काय तुमची भावना या सगळ्यात?
आमचे दैवत pnpatil साहेब गेले अगदी बालपणापासून, वयाच्या 14-15 वर्षापासून मी साहेबांच्या कंटिन्यू सान्निध्यात आहे.
एवढं वाईट गोष्ट वाटते की आमची यंग बॉय जी लहान मुलं जी आहेत, कधी निश्चिंत PN साहेब म्हटलं की डोळं झाकून रात्री 12ला सुद्धा फोन केलं तरी कधी एवढ्या वेळानं फोन का केला नाही, पोलीस स्टेशन असू दे, दवाखाना असू दे, कोणाचं ॲडमिशन असू दे, कुठल्याही गोष्टीला आमचा युवा बॉय जी कार्यकर्ता आहे निश्चिंतपणे अगदी साहेबांच्या शब्दावरती निश्चिंत राहत होता. आज आम्हाला एवढा पोरकेपणा आला आहे, हा भरून कसा काढायचा हे फार मुश्किल झालेलं आहे. जीवन जगणं सुद्धा कठीण होऊन बसलेलं आहे. साहेबांच्यासाठी फार युवा वर्गातनं तरी भयानक कळकळीचं असं वातावरण झालेलं आहे.
नक्कीच खरं तर भावनिक अनेक जण होते, अजूनही कार्यकर्ते आलेत. काय नेमकं गेल्या अनेक वर्षांपासून त्यांचं राजकारणामधलं काम जे आहे ते पाहून 2 ते 3 दिवसांपासून इथं अक्षरशः रेग लागलेली आहे. आज देखील सकाळी दुःखद बातमी आपल्याबरोबर.
करवीरचे लाडके आमदार आदरणीय pnpatil साहेब यांचं आज दुःख निधन झालं आणि खरं तर करवीरसह जिल्ह्यातील लाखो लोकांचा आधारवड हरपला आहे. गेले 40 वर्ष आमचं कौटुंबिक संबंध साहेबांशी आहे आणि एक कुटुंबातला आमचा आधारवड आज नाहीसा झाला आहे. काँग्रेस तसेच प्रत्येक कार्यकर्त्याचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. साहेब लवकरात लवकर बरे व्हावे ही सगळ्यांची इच्छा होती, पण आमचंच नशीब खराब आहे की साहेब आज आपल्याला सोडून गेलेले आहेत आणि असा नेता परत होणे नाही. साहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली.
गोरगरिबांचा नेता हरपला. आतापर्यंत साहेबांनी कुठल्या कुठल्या पक्षाचा आहे किंवा कोण आलाय कुणालाही बिनकाम करता सोडलं नाही आणि आत्ता हे साहेब निघून गेल्यामुळे आमचे फार दुःखद बातमी आम्हाला समजली. तत्काळ आम्ही या ठिकाणी हजर झालो. पुन्हा ह्या करवीर तालुक्याला वाली कोण उरला नाही असं आम्हाला वाटतं. साहेब गेल्याने ही पोकळी कोण भरून काढणार नाही.
बघितलं रिद्धी तर एक दुःखद बातमी खरं तर kolhapur जिल्ह्यासाठी आणि एकूणच काँग्रेससाठी देखील म्हणावी लागेल, कारण ही पोकळी जी आहे ती pnpatil यांच्या जाण्यानं भरून निघणारी नाही आहे.
जी.
त्यामुळं नक्कीच भावना ज्या आहेत त्या या ठिकाणी अनेक कार्यकर्ते व्यक्त करताना पाहायला मिळतात. खरं तर pnpatil यांची आपण राजकीय कारकीर्द पाहिली तर 1999 पासून 2019 पर्यंत ते kolhapurचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिलेले आहेत.
अगदी.
सलग 22 वर्ष त्यांनी याच kolhapurचं काँग्रेस पक्षासाठी नेतृत्व केल्याचं पाहायला मिळालेलं आहे.
जी.
खरं तर 2009
निश्चित निश्चित शेखर, आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर अगदी सगळ्या संपूर्ण करवीर तालुक्यासाठी फार दुःखद बातमी असेल. या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना आमच्यापर्यंत पोहोचवल्या त्यासाठी तुम्ही.